समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षु सदा रामदासाभिमानी. समर्थांचे सेवक म्हणजे केवळ रामदास स्वामींचेच सेवक असं नव्हे, तर समर्थ म्हणतात जो सत्यानं वागतो, जो भ्रष्टाचार विरहित जीवन जगतो, जो नेहमी नम्रपणानं सत्याच्या मार्गावरून चालत राहतो, तो माझा सेवक आहे. आणि अशा सेवकाला कशाचीच भीती नाही. ज्याच्या मनात कुठलीच शंका नाही किंवा ज्यानं चोरीच केलेली नाही आहे, त्याला भिण्याचं काहीच कारण नाही. तो खरा सेवक, तो खरा शिष्य समर्थांचा. म्हणून त्याच्याकडे वाईट दृष्टीनं पाहण्याचं धाडस कुणालाच होत नाही. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. खरंच आचार विचार शुद्ध असतील आणि जो खरंच अत्यंत चांगल्या मार्गाने चालतो त्याला शांत झोप लागते आणि कसलीच भीती वाटत नाही. चोरांची देखील भीती वाटत नाही, कुठल्या माणसांची देखील भीती वाटत नाही. उलट सगळे प्राणीसुद्धा माणूस सोडून त्याच्यावर प्रेम करायला लागतील आणि एक दिवस सगळी माणसंसुद्धा अशा उत्तम माणसावर मनापासून प्रेम करायला लागतील. तो समर्थांचा सेवक.